आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातील प्रत्येकाचा. खानदेश न्यूज सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. धन्यवाद.
आता होईल का आपल्या बरोबर?
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणे दोन माझा जळावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. श्रीराम.
जय राम जय जय राम हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुका ब्रह्मांड नायक अजाधिराज योगीराज महाब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हवा जय. आज के आनंद की.
बोरखेडा येथून निघालेली पायी दिंडी शिर्डी साईबाबा येथे जात आहे. तसेच यसगाव येथे दुपारचा वेळेस जेवणाचा आनंद घेतल्यानंतर सर्व भक्तगण तसेच राहुल बाबा यांनी सुद्धा कानबाईच्या गाण्यावर सगळ्यांनी नाचताना आनंद व्यक्त करताना आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत मित्रांनो.
शिर्डीच्या साईबाबाची पायदिंडीची ही पालखी आहे, बोरखेडा इथून निघालेली आहे आणि यसगाव येथे जेवणाचा स्वाद घेतल्यानंतर सर्वच भक्तगण या गाण्यावर नाचताना मग्न झालेले आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तसेच यसगाव येथे श्री साईबाबांचे भक्त यांच्या माध्यमातून सर्व जे आपले सेवकरी आहेत यांचा स्वागत सत्कार सुद्धा या ठिकाणी करण्यात आला. खूप मोठी आनंदाची बाब या दिंडीमध्ये बघायला मिळते आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर Khandesh Prime News Network चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा.